नमस्कार. आज भारताच्या स्वातंत्र्याचा अठ्याहत्तरवा वर्धापन दिवस आहे. ह्या निमित्त वसई विरार शहर महानगरपालिकेत झेंडावंदन झाल्यानंतर या ठिकाणी वृक्ष दिंडी काढण्यात आलेली आहे आणि ह्या वृक्षदिंडीमध्ये नालासोपाराचे आमदार राजन नाईक आणि आपले वसई विरार शहर महानगरपालिकेचे आयुक्त साहेब देखील या दिंडीमध्ये सामील झालेले आहेत. आयुक्त साहेब काय सांगतात ते आपण ऐकूया. सर, आजच्या ह्या कार्यक्रमाविषयी तुम्ही काय बोलाल?
सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण जी वृक्षदिंडी आयोजित केलेली आहे हे लोकांना पर्यावरणाचं महत्त्व कळावं आणि जास्तीत जास्त झाडांची लागवड होऊन आपले जे शुद्ध लोकांना ऑक्सिजन मिळावा आणि इतर फायदे व्हावे या दृष्टीने रॅली काढण्यात आलेली आहे. या दृष्टीने आम्ही स्वातंत्र्याचा जो महोत्सव आहे तो एक आगळ्या वेगळ्या प्रकारे साजरा करतो आहे. हर घर तिरंगा कार्यक्रमाचाही याच्यामध्ये समावेश आहे. या सगळ्यांचं मिळून आपण आज ही रॅली मान्यवर आमदारांच्या राजन नाईक साहेबांच्या उपस्थितीत आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत काढलेली आहे.
तुम्ही वसईमध्ये आल्यानंतर आज फर्स्ट टाइम हा सरकारी म्हणजे कार्यक्रम आहे, ह्याबद्दल तुम्ही दुसरे कार्यक्रम आणि वसईचे कार्यक्रम ह्याच्यात तुम्हाला काय बदलाव दिसतोय?
नाही, वसईच्या लोकांमधला उत्साह हा अभूतपूर्व आहे. इतर ठिकाणचे कार्यक्रमही मी पाहिलेले आहे, पण मी खरंच सांगतो की या ठिकाणी जे लोक आहेत ते इतके उत्साही आहेत. प्रत्येक राष्ट्रीय सण असो किंवा जे काही आपल्या सरकारने माननीय मुख्यमंत्री माननीय पंतप्रधानांनी जे काही कार्यक्रम घोषित केलेले आहेत ते अतिशय उत्स्फूर्तपणे साजरे करण्याची क्षमता आणि इच्छा इथल्या लोकांमध्ये मला दिसलेली आहे.
तुम्ही येऊन आता दहा पंधरा दिवस झालेले आहेत, संपूर्ण वसईभर तुम्ही फिरलेले आहात, वसईबद्दल तुमची नवीन संकल्पना काय असेल?
नाही, इथे करण्यासारखं खूप काही आहे, कारण आपला एरिया तीनशे सेहेचाळीस किलोमीटर स्क्वेअर किलोमीटर आहे. या ठिकाणी आपण वेगवेगळे विकासाची कामं, त्या त्याशिवाय लोकांना येणाऱ्या दैनंदिन समस्या, कचरा असो, पाणी असो, रोडवरचे खड्डे असो, स्ट्रीट लाईट असो, गार्डन असो, हे सगळं कसं चांगल्या प्रकारे करता येईल हे माझं विजन आहे आणि त्या दृष्टीने मी प्रयत्न करणार आहे.
तुमच्या मनामध्ये काही वसईसाठी पायलट प्रोजेक्ट असा काही तुमचा आहे का?
वसई विरार महानगरपालिकेसाठी तर पायलट प्रोजेक्ट आपले अनेक आहे की आपण आता ईस्ट आणि वेस्ट जोडायचे ब्रिजला मंजुरी दिलेली आहे. त्याच्यानंतर आपण बर्ड पार्क आणि इतर काय करता येते का त्याचा विचार करतो आहे. बोटिंग सुरू करण्याचा आपला विचार आहे. त्याशिवाय लोकांमध्ये जाऊन स्वच्छतेबद्दल किंवा इतर काही कंप्लेंट्स आहेत त्याच्याबद्दल अधिक पारदर्शी कसं करायचं याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
आपल्यासोबत नालासोपाराचे आमदार राजन नाईक साहेब देखील आहेत. ते काय सांगतात त्या आजच्या दिवसाबद्दल ते ऐकूया.
सर्वप्रथम मी माझ्या सर्व शहरवासियांना आज स्वातंत्र्य दिनाच्या मंगलमय शुभेच्छा देतो. संपूर्ण शहरभर महापालिका क्षेत्रात आजूबाजू परिसरात अतिशय आनंदाचं वातावरण आहे. संपूर्ण चौक सजवलेले आहेत. घरोघर झेंड्याचं वाटप करून प्रत्येकाने नागरिकांनी देशाचा झेंडा तिरंगा आज सकाळीच आपल्या घरावरती लावलेला आहे. अतिशय चांगल्या प्रकारे वातावरण, एक आनंदाचं, उत्साहाचं, हर्षाचं वातावरण या संपूर्ण वसई विरार महापालिका क्षेत्रामध्ये आहे. आता ही वृक्षदिंडी निघालेली आहे. यामुळे पर्यावरणाचं महत्व लोकांपर्यंत पटवावं. महापालिकेनेही संकल्प केला की मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करावीच आणि त्याचं संवर्धनही करावं, झाडं वाढवावी, यासाठी महापालिका निश्चितपणे प्रयत्न करते. आयुक्त साहेब आमचे सन्माननीय सूर्यवंशी साहेब अतिशय चांगलं काम करतात.
पण ऐकलं आयुक्त साहेब आणि आमदार साहेबांचं म्हणणं आहे की संपूर्ण वसई हिरवी कशी होईल आणि वसईच्या प्रत्येक गरजा आम्ही पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि आम्ही त्या प्रकारेच कामकाज करू, असं आयुक्त आणि आमदार साहेबांचं म्हणणं आहे. वसई लाईव्ह न्यूज साठी दिलीप दाबे, अब्दुल कलाम, नमस्कार.